नमस्कार मित्रांनो, मी आकांक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत की जांभळी कशामुळे येते. तर जेव्हा आपण जास्त काम करतो तेव्हा आपला ब्रेन थकायला येतं. ब्रेन थकल्यानंतर त्याचं टेम्परेचर देखील वाढतं, त्यामुळे ब्रेनला पुरेपूर ऑक्सिजन मिळत नाही. तर जांभळीद्वारे जेव्हा आपण मोठा श्वास घेतो किंवा थंड हवा आतमध्ये घेतो, त्यामध्ये असलेलं ऑक्सिजन ब्रेनपर्यंत पोहोचतं आणि ब्रेनचं टेम्परेचर देखील कमी होतं. तर नंतर कधी तुम्हाला जांभळी आली तर ठरवा की तुमच्या ब्रेनचं कूलिंग सिस्टम स्टार्ट झालेलं आहे. आणि एक गोष्ट, सर्वात मजेशीर गोष्ट म्हणजे जर दुसरा व्यक्ती जांभळी देत असेल तर आपल्याला देखील जांभळी येते. तर ते होतं आपल्या ब्रेनमध्ये असलेल्या मिरर न्यूरॉन्समुळे. येस, मिरर न्यूरॉन्स म्हणजे असे न्यूरॉन जे दुसऱ्यांना कॉपी करतात. म्हणजे आपण दुसऱ्यांच्या ॲक्शनला कॉपी करून स्वतःमध्ये सिग्नल डेव्हलप करतो, त्यामुळे आपल्याला देखील जांभळी यायला लागते. तर अशाच गमतीशीर ट्रिक्स जाणून घेण्यासाठी चॅनलला लगेचच Subscribe करा.